पढतमूर्ख म्हणजे कोण? समर्थ रामदासांनी दासबोधामध्ये म्हटलंय की जो स्वतःला शहाणा म्हणवतो मात्र मूर्खासारखा वागतो तो पढतमूर्ख. दासबोध या ग्रंथामध्ये पढतमूर्खाची अनेक लक्षणं आढळतात. या व्हिडिओमध्ये आपण पढतमूर्खाची अकरा लक्षणं बघणार आहोत. जय जय रघुवीर समर्थ असं कमेंटमध्ये लिहून सुरू करूया. क्रमांक एक, आपले न ज्ञातेपणे सकळास शब्द ठेवणे, प्राणीमात्रांचे पाहे उणे, तो एक पढतमूर्ख. एक नागतोडा गवतामध्ये आरामात बसला. तो गवताच्याच रंगाचा असल्यामुळे त्याला शोधून त्याची शिकार करणं अवघड होतं. त्यामुळे नागतोडा निवांत होता. तिथे जवळ एक उंदीर आला. उंदीर मात्र घाबरला, कारण उंदीर काही गवताच्या रंगाचा नव्हता आणि त्याची शिकार जवळच फिरत असलेला कोल्हा कधीही करू शकत होता. नागतोडा स्वतःला सगळं येत असल्यासारख्या बढाया मारू लागला. तो उंदराला म्हणाला, अरे तुला इतकं पण कळत नाही की कुठे लपावं? मी बघ गवताच्याच रंगाचा असल्यामुळे मला कोणीही शोधू शकणार नाही, माझी शिकारही होऊ शकणार नाही. म्हणजेच नागतोडा स्वतःला खूप सारं ज्ञान आहे अशा थाटात होता. हे बोलताना त्याच्या लक्षातही आलं नाही की गवताच्याच रंगाचा एक बेडूक नागतोड्याच्या अगदी जवळ येऊन ठेपला आणि कधीही झडप घालून नागतोड्याला संपवणार होता. या गोष्टीमधला नागतोडा म्हणजे पढतमूर्ख. बघा ना, समर्थांनी ओवीमध्ये म्हटल्याप्रमाणे आपल्याला खूप सारं ज्ञान आहे असं जो केवळ दाखवतो आणि दुसऱ्याला नावं ठेवत बसतो तो एक पढतमूर्ख. लक्षण क्रमांक दोन, समूळ ग्रंथ पाहिल्या विण उगाच ठेवी जो दूषण, गुण सांगता अवगुण पाहे तो एक पढतमूर्ख. इंग्रजीमध्ये अशी एक म्हण आहे की don't जज a book by its cover. अर्थात पुस्तकाचं केवळ मुखपृष्ठ बघून आत पुस्तक कसं असेल याचा अनुमान बांधू नये. माणसाच्या बाबतीतही अगदी तसंच लागू होतं नाही का? त्याचे केवळ बाहेरील व्यक्तिमत्व बघून तो मनाने कसा असेल हे आधीच ठरवून टाकू नये. याचबरोबर या लक्षणाबाबत आपण असंही म्हणू शकतो की एखादी गोष्ट पूर्ण समजून घेतल्याशिवाय त्याला नावं ठेवू नये. क्रमांक तीन, जाणपणे भरी भरे आला क्रोध नावरे, क्रिया शब्दास अंतरे तो एक पढतमूर्ख. एका माणसाबद्दल अशी ख्याती पसरली की हा काही वर्ष हिमालयात वास्तव्य करून आलाय. त्याने स्वतःच्या रागावर नियंत्रण मिळवलंय, तो कधीच चिडत नाही. राग न येणारा माणूस आपल्या गावामध्ये आहे हे कळल्यावर माणसं त्याच्याकडे जाऊ लागली. हा माणूस शांतपणे बसला होता. एकाने त्याला प्रश्न केला, तुम्हाला खरंच राग येत नाही? माणूस हसत म्हणाला, हो, मला राग येत नाही. त्याने पुन्हा विचारलं, खरंच? हो, माणसाने पुन्हा उत्तर दिलं. सातत्याने त्याला एकच प्रश्न विचारला जाऊ लागला की तुम्हाला खरंच राग येत नाही? तुम्हाला खरंच राग येत नाही? तुम्हाला राग येत नाही? एक वेळ अशी आली जेव्हा त्याला हा प्रश्न पाचशे वेळा विचारण्यात आला, तेव्हा मात्र त्याचं स्वतःवरचं नियंत्रण सुटलं आणि रागामध्येच तो म्हणाला, हो, मला राग येत नाही.
आता या गोष्टीमध्येच बघा, मनुष्य म्हणाला की मला राग येत नाही, मात्र रागावर नियंत्रण मिळवलं आहे असं सांगूनही त्याला भयंकर राग आला. याचाच अर्थ तो जे शब्द बोलला आणि जी कृती केली यामध्ये तफावत आहे. याला क्रोधही आवरत नाही. हा एक पढत मूर्ख. लक्षण क्रमांक चार, वक्ता अधिकारे विण वक्तृत्वाचा करी सिण, वचन जयाचे कठीण, तो एक पढत मूर्ख. येत नसताना, योग्यता नसताना, अभ्यास नसताना जो उगीच भाषण देतो, याचं बोलणं ऐकण्यामध्ये कोणालाही रस नसतो, तरी देखील हा बडबडतच राहतो, तो एक पढत मूर्ख. लक्षण क्रमांक पाच, दोष ठेवी पुढीलासी तेची स्वये आपणापासी, ऐसे कळेना जयासी, तो एक पढत मूर्ख. आपण बघितलं असेल की काही जणांना सवयच असते की स्वतःचे दोष लपवण्यासाठी दुसऱ्यांचे दोष दाखवायचे. आता दोष प्रत्येकामध्येच असतात, कुणीच परफेक्ट नसतं. मात्र जो पढत मूर्ख असतो तो इतरांचे दोष काढतो. बरं, त्याच्या हेही लक्षात येत नाही की तेच दोष आपल्यामध्ये सुद्धा आहेत. लक्षण क्रमांक सहा, परभूषणे मत्सरी, तो एक पढत मूर्ख. एका तरुणीचे सोशल मीडियावर खूप जास्त फॉलोअर्स होते, मात्र तरीही ती दुःखी होती. तिच्या मनात हेच विचार चालू होते की तिच्या मैत्रिणीचे तिच्याहून अधिक फॉलोअर्स आहेत. आता या फॉलोअर्समध्ये खरं तर फार काही फरक नव्हता, पण तरीही माझ्यापेक्षा तिचे जास्त फॉलोअर्स, यामुळे तिच्याविषयी मत्सर वाटत होता. दुसऱ्याच्या आनंदात आनंद मानण्यापेक्षा त्याच्या आनंदात जो दुःख मानतो, समर्थांच्या मते तो पढत मूर्ख असतो. लक्षण क्रमांक सात, मागे एक पुढे एक, ऐसा जयाचा दंडक, बोले एक करी एक, तो एक पढत मूर्ख. अनेक माणसं आपल्याला अशी दिसतात जी तोंडावर स्तुती करतात, मात्र पाठ वळताच निंदा करू लागतात. अशी ही माणसं आपण बघतो जी बोलताना मोठमोठ्या बढाया मारतात, मात्र करायची वेळ जेव्हा येते तेव्हा ज्यानुसार ते बोलतात त्यानुसार ते वागत नाहीत. समर्थांच्या मते असा माणूस म्हणजे पढत मूर्ख. लक्षण क्रमांक आठ, रजोगुणी तमोगुणी कपटी कुटील अंतःकरणी, वैभव देखो न वाखाणी, तो एक पढत मूर्ख. जो मनुष्य मनात दुसऱ्याबद्दल कपट ठेवून वागतो तो पढत मूर्ख. त्याचबरोबर एखाद्याला माणूस म्हणून बघण्यापेक्षा त्याचं वैभव बघून, श्रीमंती बघून जो केवळ त्याच गोष्टीची प्रशंसा करतो तो पढत मूर्ख. लक्षण क्रमांक नऊ, सोंग संपाधी वरी वरी करू नये तेची करी, मार्ग चुकोन भरे भरी, तो एक पढत मूर्ख. काही माणसं मुखवटा लावून जगतात, अर्थात चांगलं वागण्याचं सोंग घेतात. काय करणं चुकीचं आहे हे ठाऊक असूनही अयोग्य कर्म करतात, ती माणसं म्हणजे पढत मूर्ख.
लक्षण क्रमांक दहा, नीती न्याय उद्धट तो एक पढत मूर्ख. न्याय काय अन्याय काय हे ज्याला ठाऊक असतं मात्र तरी देखील न्यायाने न वागता अन्याय करणं पसंत करतो. ज्यांच्यावर अधिकार गाजवणं शक्य आहे त्यांच्यावर अकारण अधिकार गाजवत उद्धटपणे वागतो तो पढत मूर्ख. लक्षण क्रमांक अकरा, हे खरं तर पढत मूर्ख लक्षण नाही. यात असं म्हटलंय की त्यागावया अवगुण बोलिले पढत मूर्खाचे लक्षण, विचक्षणे न्यून पूर्ण क्षमा केले पाहिजे. अवगुणांचा त्याग करण्यासाठी समर्थ रामदास स्वामी यांनी पढत मूर्ख लक्षणे सांगितली. चाणाक्ष लोकांनी यातून योग्य ते घ्यावं आणि काही चुकलं असल्यास क्षमा करावी. जय जय रघुवीर समर्थ. हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की शेअर करा. ज्याप्रमाणे या व्हिडिओमध्ये आपण पढत मूर्खाची लक्षणं बघितली त्याच पद्धतीत मूर्खाची लक्षणं, चातुर्य लक्षणं, manache shlok या समर्थांच्या गोष्टी बघायच्या असतील तरी देखील आपण चॅनलला भेट देऊ शकता आणि चॅनलवर हे सगळे व्हिडिओज आपण पाहू शकता. याबरोबरीनेच इतरही सकारात्मकता देणारे, आशा देणारे, प्रेरणा देणारे व्हिडिओज बघायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि एकही व्हिडिओ मिस करू नका. Positive Tea with Varun Bhagwat.